माझं नाव शरद विश्वनाथ गोडसे, राहणार वरेधारणा, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझं क्षेत्र 7 एकर आहे. त्याच्यामध्ये अर्धा एकर मिरची लावेल आहे, काही भाजीपाला आहे, ऊस आहे, पालक आहे. 1 ऑक्टोंबरला मिरची लावली आहे. 5 तोडे झाले. 1000 जाळी निघाली आपली. मिरचीचे 5 तोडे झाले. साधारणतः 250, 300, 500पर्यंत जाळी विकली आपण. 1000 जाळी निघाली आपली. 2.5 ते 3 लाख रुपये झाले आपल्याला. 1 ऑक्टोंबरला लावली. I mix, NH5, catch mix, NPK बरोबर वापरले. अळवणीसाठी आम्ही NH5 आणि न्यूट्रॉन दिले. ड्रिचिंगसाठी आम्ही 15 दिवसांनी बीजी बूम दिले, कारण त्याने आमचा खर्च पण बचत झाला आहे आणि झाडाची ग्रोथ पण चांगली झाली. सेटिंगमध्ये पण फरक पडला आहे, मुळी पण चालली, झाडाची उंची, हाईट वगैरे मस्त झाली. त्याच्यानंतर आम्ही आयरस वापरलं आहे सेटिंगसाठी, लांबीसाठी, चमक, ग्रोथ चांगली वाढली आणि चांगला आम्हाला मार्केटमध्ये दर्जा पण मिळाला आहे लांबीसाठी. आमच्या प्लॉटवर माहिती देण्यासाठी साठे साहेब, पगार साहेब, जाधव साहेब ते कायम येत आहे, यांचे मी आभार मानतो आहे.